हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण बिना पाकाचे रवा लाडू तयार केलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने पेढ्याच्या चवीचे आपण रवा लाडू तयार केलेले आहेत, ते आज आपण बघणार आहे. रवा लाडू तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी बारीक, एकदम बारीक जो रवा मिळतो तो रवा आपण रवा लाडू तयार करण्यासाठी वापरत आहे. तर या ठिकाणी मी 2.5 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर जुना रवा असेल तर तो आपल्याला चाळून निवडून घ्यायचा आहे. मी लाडू तयार करण्यासाठी दुकानातून नवीनच रवा आणलेला आहे आणि तो स्वच्छ आहे. रव्याचे लाडू तयार करण्यासाठी आपण 0.75 वाटी साजूक तूप घेतले आहे. कढई गरम केलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालत आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये आपण 2.5 वाटी रवा घेतलेला तो घालत आहे. रवा आपण बारीक गॅसच्या आचेवरती भाजून घेणार आहे. सतत असे परतून रवा आपण जरासा बदामी कलर येईपर्यंत रवा आपण भाजून घेणार आहे. जास्त लालसर कलर येईपर्यंत आपण रवा भाजून नाही घेणार. बारीक गॅसच्या आचेवरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे आणि रवा भाजून घेत असताना आपल्याला सतत असे परतत राहायचे आहे. रवा भाजून घेत असताना आपण जसजसे लागेल तसे आपण तूप भाजण्यासाठी घेत आहे. 2.5 वाटी रव्यासाठी आपण 0.75 वाटी तूप रव्याचे लाडू तयार करण्यासाठी घेतलेले आहे. रवा भाजून घेत असतानाच मी लागेल असे 4-4 चमचे तूप टाकून रवा भाजून घेत आहे आणि रवा भाजून घेण्यासाठी मला 20-25 मिनिटे लागलेली आहेत. तर असे लागेल असे आपण 2-2 चमचे तूप टाकून रवा बारीक गॅसवरती भाजून घेत आहे. रव्याचे लाडू तयार करण्यासाठी रवा आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर ही रवा आपण चांगला एकत्र परतून मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण बारीक गॅसवरती रवा चांगला भाजून घेणार आहे. बारीक गॅसवरती रवा भाजून घेतल्यामुळे रव्याचे लाडू चवीला छान तयार होतात आणि रवाही चांगला भाजला जातो. यामध्ये अजून आपण 2 चमचे साजूक तूप घालत आहे. तर तुम्ही बघू शकता आपण या पद्धतीने रवा भाजून घेत आहे. तर असे लागेल असे आपण 2-3 चमचे तूप टाकून रवा सतत असे परतून भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण रव्याचे लाडू तयार करण्यासाठी रवा भाजून घेत आहे.
वेलची पावडर तयार करण्यासाठी मी हिरव्या वेलच्या सोलून घेतलेल्या आहेत. यामध्ये 2 ते 2.5 चमचे आपण साखर बारीक करून आपण वेलची पावडर तयार करून घेतलेली आहे. रवा भाजून घेण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटे लागलेले आहेत. 2.5 वाटी रव्यासाठी आपण 1.5 वाटी पिठी साखर वापरत आहे. तर रवा आपल्याला असा चांगला भाजून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये आपण 1.5 वाटी पिठी साखर घालत आहे. यामध्ये अजून आपण 2 चमचे साजूक तूप घालत आहे. पिठी साखर आपल्याला रव्यामध्ये चांगली एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. रव्यामध्ये पिठी साखर आणि तूप चांगले एकत्र मिक्स करून झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आणि झाकण ठेवून 1 तास असेच ठेवून रवा थंड करून घेतलेला आहे. यामध्ये 2 चमचे वेलची पावडर आणि 4 चमचे मिल्क पावडर टाकत आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे रव्याच्या लाडूंना छान चव लागते. लाडू पेढ्यागत चवीला छान लागतात. रवा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पल्स मोडवरती 2-3 वेळा फिरवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व रवा पल्स मोडवरती 2-3 वेळा फिरवून घेतलेला आहे. जेवढी मोठी किंवा बारीक आपल्याला लाडूची साईज तयार करायची आहे तेवढा आपण लाडू बांधून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही हातांनी रव्याचे लाडू बांधून घेत आहे. गरज वाटत असेल तर बोटाला थोडेसे तूप लावून आपण रवा लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी एक लाडू तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व रव्याचे लाडू तयार केलेले आहेत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने रव्याचे लाडू तयार करा, खूप छान चांगले तयार होतात आणि टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आपण बिना पाकाचे आणि टेस्टी असे रव्याचे लाडू तयार केलेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.